STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
शहाजीबापू पाटील नावाचा दारुडा आमदार, ज्याची लायकी नसताना शिवसेनेनं त्याला आमदार केलं, उपारट्या पक्काची मोजणारी अवलाद ज्याला म्हणतात ती अवलाद, त्याचं नाव शहाजीबापू पाटील. ते भेटत नव्हते, असं करत नव्हते. अरे तिकीट काय तुमच्या बाने तुम्हाला दिलं का? कुणी दिलं एबी फॉर्म? उद्धव ठाकरेंनी तुम्हाला एबी फॉर्म दिला म्हणून तुम्ही आमदार झाला. शहाजी बापूला रोज 2 बाटल्या घेतल्याशिवाय झोप लागत नाही आणि सकाळी उठता येत नाही, अशी शहाजी बापू तुमची परिस्थिती. फक्त त्या विदूषकागत स्टेजवर मिमिक्री करायची, काय झाडी काय डोंगर, आता तुम्हाला डोंगरातच घालवायची पाळी हिमालयात आणणार आहेत शिवसैनिक. तिथले जे कट्टर शिवसैनिक आहेत ते तुम्हाला हिमालयात घालवल्याशिवाय राहणार नाहीत.
का नेते कुठं गेलाय काय सांगितलं नाही काय नाही, रिकुताय रडायला लागली. इथं तालुक्यातली माणसं सगळी काळजीत पडल्यात. आम्ही सध्या गुवाहाटीत आहे. काय झाडे, काय डोंगर, काय हॉटेल, समजा काय ओके आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ओके आहेत, आमदार सुहास बाबर अति ओके आहे.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
माझी तर माहिती अशी आहे की अनेक महिलांना 200-300 रुपये हजेरी देऊन त्या ठिकाणी आणलं होतं, अनेक लाडक्या भावांना 500 रुपये देऊन त्या ठिकाणी आणलं होतं. आता त्याच्यावर मी टीका करणार नाही, परंतु त्या कार्यक्रमामध्ये शहाजीबापू पाटील नावाचा दारुडा आमदार, ज्याची लायकी नसताना शिवसेनेनं त्याला आमदार केलं, उपारट्या पक्काची मोजणारी अवलाद ज्याला म्हणतात ती अवलाद, त्याचं नाव शहाजीबापू पाटील. खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये त्याचं राजकारण जिवंत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी केलं. आणि तुम्ही या ठिकाणी सांगताय उद्धवजी ठाकरे यांनी शपथ घ्यावी, मुलाच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घ्यावी, ते भेटत नव्हते, असं करत नव्हते. अरे तिकीट काय तुमच्या बाने तुम्हाला दिलं का? कुणी दिलं एबी फॉर्म? उद्धव ठाकरेंनी तुम्हाला एबी फॉर्म दिला म्हणून तुम्ही आमदार झाला. शहाजी बापूला रोज 2 बाटल्या घेतल्याशिवाय झोप लागत नाही आणि सकाळी उठता येत नाही, अशी शहाजी बापू तुमची परिस्थिती. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही उद्धव ठाकरेची माप काढण्या इतपत अजून तुम्ही मोठं नाही, तुम्ही तुमचं बघा.
तुम्ही आता तुमचं निवडून याची क्षमता तुम्ही त्या ठिकाणी गमावलेली आहे. तुमचं त्या ठिकाणी डिपॉझिट जप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःची आधी काळजी घ्या आणि मग शिवसेनेची माप काढा. फक्त त्या विदूषकागत स्टेजवर मिमिक्री करायची, काय झाडी काय डोंगर, आता तुम्हाला डोंगरातच घालवायची पाळी हिमालयात आणणार आहेत शिवसैनिक. तिथले जे कट्टर शिवसैनिक आहेत ते तुम्हाला हिमालयात घालवल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे अगोदर तुम्ही आपलं स्वतःच बघा आणि मग उद्धवजी ठाकरे आणि शिवसेनेवर टीका करा. माझं एवढंच त्या निमित्तानं त्यांना सांगणं आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.